नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पूरग्रस्त भागाला शासनाच्या वतीनं कोणतीही मदत पोच झालेली नाही. फक्त कागदावर पंचनामे करून शासनाने फक्त दिशाभूल करण्याचं काम सर्वसामान्य नागरिकांचं, शेतकऱ्यांचं व मजुरांचं हे अ, सरकार हाल बघत आहे. आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं गोरगरिबांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, नागरिकांना जी पूरग्रस्तांसाठी शासनाची मदत पाहिजे ती मदत त्यांच्यापर्यंत आत्तापर्यंत तरी पोचलेली नाही. फक्त आणि फक्त आश्वासनं, पंचनामे ह्याच ह्याच्यामध्ये शासन आपली भूमिका मांडत आहे. पण शासनानं कोणताही विचार न करता प्रथम या जनतेपर्यंत, पूरग्रस्तांपर्यंत मदत पोचवणं गरजेचं आहे. वेळ काढूपणा शासन, महाराष्ट्र शासन का करत आहे ह्याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. जर जे उद्योगपती आहेत त्यांना एक मिनटाचा विलंब न लावता, कोणता कोणता पंचनामा कर न करता त्यांचं कर्ज माफ केलं जातं, जेणेकरून जे जगाचा पोशिंदा आहे, जो शेतकरी आहे, जो जो सर्वसामान्य नागरिक आहे, तो मतदार आहे, त्या मतदारांना मदत करायची म्हणलं की पंचनामा असतो. शासकीय कुठल्या तरी नियमाचं कागदपत्राची जे अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोच व्हायला पाहिजे ते पोच होण्यासाठी वेळ निघून जाते. आज सर्वसामान्य नागरिकांची, जनतेची, पूरग्रस्तांची उपास मारण्याची वेळ आलेली आहे. घरामध्ये पाणी आहे, त्यांना जीवन आवश्यक वस्तूसुद्धा आज त्यांच्यापर्यंत शासनानं पोचवलेल्या कुठं दिसत नाही आहेत. जेणेकरून फक्त आणि फक्त पंचनामे, पंचनामे, पंचनामे म्हणजे नेमकं काय असतंय की पूर्ण जगानं, जगाला मीडियानं दाखवलेलं आहे, सोशल मीडियानं दाखवलेलं आहे की पूरग्रस्त स्थिती काय आहे. अजून कसले पुरावे तुम्हाला पाहिजेत, कसल्या पद्धतीचे पुरावे तुम्ही अजून गोळा करणार आहात, ज्या पद्धतीनं सरकार फक्त दिशाभूल करते.